15 कोटी. आणि मला ते मुद्दामून इकडे बोलवायचे होते त्यांना, त्यांनी 15 कोटीची ऑफर नाकारून ते निवडणुकीला उभे राहिले. ही मुंबई आहे, ही मराठी माणसाची आहे, हा महाराष्ट्र, हे ठाणं हे मराठी माणसाचं आहे. 5 कोटीची ऑफर झालेली गोष्ट नाकारणारी हे महाराष्ट्राचं स्वाभिमानी रक्त. आणि जर वाजवायचे असतील तर फक्त ढोल लेझिमच वाजले पाहिजेत मुंबई विमानतळावरती, बाकी काही नाही. आरोपी होता आपटे नावाचा, त्याला भारतीय जनता पक्षाने काल स्वीकृत नगरसेवक म्हणून स्वीकारलं. आमच्या अविनाश जाधवने धमकी दिली, जर दुबार मतदार वगैरे करायला कोणी आले तिथेच कान फडवायचे, तिथेच ठोकायचे, तिथेच मारायचे. 1 कोटी रुपयाची ऑफर झाली, नाकारली.
मुंबई गोवा रस्ता 200 वर्ष खड्डा पडणार नाही. अरे 200 वर्ष तो होणार की नाही हे आम्हाला कळत नाही अजून. किती वर्ष चालू आहे, चालू आहे, चालू आहे. तुमची सगळी वचनं पाळण्याची जबाबदारी ही आमच्या दोन भावांची.
वरती जे उभे आहेत गाईज, जे वरती जे उभे आहेत त्यांना 5 कोटी, 1 कोटी, 3 कोटी अशी ऑफर आलेली आहे, पण ऑफर जरी नाकारून हां अशी. Hey guys, welcome to my new blog guys. Guys, आज आम्ही आलो आहे राजसाहेबांची सभा बघण्यासाठी. राजसाहेब आणि उद्धव साहेब हे आज ठाण्यामध्ये एकत्र भाषण करणार आहेत. त्या भाषण करण्यासाठी आम्ही आज अथर्व आणि मी पाहण्यासाठी आलो आहे. मी पहिल्यांदा राजसाहेबांची सभा या ठिकाणी पाहायला आलेलो आहे, त्यामुळे ठाण्यामध्ये म्हणून आलो आहे. ॲक्च्युली चला मी आहे अथर्व, मी आहे, चला जाऊया मस्त बघूया आपण आता वाता कसं काय. न्यू सभा या ठिकाणी भरलेली आहे, फुल पब्लिक या ठिकाणी आलेले आहे. ही सभा तलावपालीजवळ आहे. हे बघा, फुल क्राऊड आहे.
या महाराष्ट्रामध्ये आहे. आता ज्यांना ज्यांना उमेदवाऱ्या दिल्या त्या सगळ्या उमेदवाऱ्या जर नीट बघितल्या तर भाजपने त्यांचे सगळे निष्ठावान बाजूला ठेवले.
गाईज, पाठीमागे पूर्ण कॅमेरामॅन आहेत.
लढावं लागेल. मला की माझी जी
जे आपण लाईव्ह बघतो ना ते वरती चालू आहे बघा. सगळे कॅमेरामॅन वरती आहेत आणि आपण आपला कॅमेरामॅन खाली आहे. हे बघा.
परंतु या ठाण्याला गेली कित्येक 22 वर्ष सत्ता असताना सुद्धा हे स्वतः मुख्यमंत्री होते, परंतु आज सगळ्यात या धरणाचे हे सुद्धा झालं.
पक्ष आपला ठाकरे, आपुले ठाकरे, ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, रक्त आपुले ठाकरे.
उद्धवसाहेब ठाकरे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी शिवप्रभूंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा. छत्रपती शिवाजी महाराज की! स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या.
15 कोटी. आणि मला ते मुद्दामून इकडे बोलवायचे होते त्यांना, त्यांनी 15 कोटीची ऑफर नाकारून ते निवडणुकीला उभे राहिले. 15 कोटी, 15 कोटी रुपयाची ऑफर नाकारणारे कुठे आणि 5-5 हजार रुपयामध्ये मत विकणारे कुठे? दुसरा मुलगा मुलगी सौ राजश्री नाईक, कितीची ऑफर झाली? 5 कोटी रुपयाची. कुठे आहेत? या इकडे, या इकडे. 5 कोटीची ऑफर झालेली गोष्ट नाकारणारी हे महाराष्ट्राचं स्वाभिमानी रक्त. बसा ताई. सुशील आवटे, 1 कोटी रुपयाची ऑफर झाली, नाकारली. अजून बरेच जण आहेत. काय चाललंय हे? किती पैसे वाटायचे? अहो तुम्ही हे फक्त 2-3 जण बघताय, महाराष्ट्रभर पैसे वाटले, महाराष्ट्रभर आले कुठून? टाकसाळे. कोणाला 5 कोटी, कोणाला 10 कोटी, कोणाला 15 कोटी, कोणाला 1 कोटी, 2 कोटी, काय बघायलाच नको. ही कोणती महाराष्ट्राची निवडणूक आहे? अहो इतकी वर्ष ह्या निवडणुका आम्ही बघतोय, अशी निवडणूक नाही पाहिली. त्या बदलापूरला आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्या बाईच्या मुलीचं, एक लहान मुलगी जिच्यावरती बलात्कार झाला, तिचं प्रकरण जेव्हा बाहेर काढलं, त्यातला जो मुख्य आरोपी होता, काही कारण नसताना पोलिसांकडनं त्याला एन्काउंटर केला गेला, मारला, त्याला ठार मारला. का? कशासाठी?
या नराधमांना ठार मारले पाहिजे, त्याच्याबद्दल वादच नाहीये. पण एन्काउंटरमध्ये ठार का मारायचा होता? काही गुपित होतं का? जर ते बाहेर पडलं असतं तर काही प्रॉब्लेम होता का? आणि त्याच्यातला जो सह आरोपी होता आपटे नावाचा, त्याला भारतीय जनता पक्षाने काल स्वीकृत नगरसेवक म्हणून स्वीकारला. आमच्या अविनाश जाधवने धमकी दिली की बदलापूरमध्ये आम्ही मोर्चा काढतो म्हटल्यानंतर त्या स्वतःहून माणसाने त्याचा राजीनामा दिला की नको मला स्वीकृत. हिंमत कशी होते यांची द्यायची? एका लहान मुलीच्या बलात्काराच्या प्रकरणामध्ये सह आरोपी असलेल्या माणसाला स्वीकृत नगरसेवक पद देण्याची यांची हिंमत कशी होते? याचं कारण तुम्हाला गृहीत धरलेलं आहे. कोण तुम्ही? कोण आहात तुम्ही? आलात की 5-5 हजार रुपये तोंडावर फेकू आणि तुम्हाला विकत घेऊ. ते आली म्हणून हिंमत. काल मी सांगितलं, भ्रष्टाचाराचे आरोप आमच्यावरती करतायत. छगन भुजबळांना जेलमध्ये टाकणारे हेच देवेंद्र फडणवीस. त्यांना तर काय झालंय माहित आहे मला. जेव्हा आले त्याला मला बरा वाटायचं, माणूस चांगला वाटायचा. आत्ता आत्तापर्यंत बरा होता. काल मी जो बोललो ती रसमलाई आली होती, तो सांगतोय की मुंबईचा आणि महाराष्ट्राचा काही संबंध नाहीये, हे स्वतः सांगतोय. आणि फडणवीस म्हणतात नाही, तो असं काही बोललाच नाही, त्याचा तो अर्थच होत नाही म्हणे. मला असं वाटायचं की फडणवीसांना इंग्रजी कळतं. पाठवली.
अण्णामलाईंच्या स्टेटमेंटबद्दल काय म्हणाल?
Bombay is not a Maharashtra city.
त्यामुळे मुंबई महाराष्ट्राची नाही आहे. असं हे म्हणणं तुम्हाला पटतं?
असं कुठे म्हटलंय?
Bombay is not a Maharashtra city.
Mumbai is not a Maharashtra city. Mumbai is an international city.
असं नाही, असं नाहीये.
Bombay is not a Maharashtra city.
त्यांनी म्हटलं मुंबई हे आंतरराष्ट्रीय, आणि ते खरंच आहे, आंतरराष्ट्रीय शहर आहे, त्यात काय वाईट आहे?
Bombay is not a Maharashtra city.
आंतरराष्ट्रीय शहर आहे.
महाराष्ट्राचं नाही असं म्हणणं
असं बिलकुल नाही म्हटलेलं.
Bombay is not a Maharashtra city.
त्याचं वाक्य आहे.
नाही नाही, तसं त्याचा अर्थच नाही.
Bombay is not a Maharashtra city.
CM साहेब.
तो बोलतोय खाली की मुंबई महाराष्ट्राची नाही म्हणून जाईल, तो असं बोललाच नाही म्हणे. त्याचा म्हणे तो अर्थच होत नाही. किती खोटं बोलायचं, काही मर्यादा? कोणासाठी करताय हे तुम्ही, कशासाठी करताय हे?
पण मी काल म्हटलं नाही, हे फक्त हातावर बसलेले ससाणे होतो, जाऊन फक्त पक्षी मारून आणणे. पक्षी ससाणा हा फक्त पक्षी मारून आणतो. स्वकीयांचेच फक्त घात करायचे त्यांना. आमचीच लोक आमची वाट लावतायत, आमचीच लोक आमच्या महाराष्ट्राची वाट लावतायत. काल मी त्या गौतम अदानीचं प्रकरण काढलं, काय मिरच्या झोंबल्या आणि काय पुढे सुरू केलं तर राज ठाकरेंचा माझा आणि गौतम अदानीचा एक फोटो. बरं, मग पुढे माझ्या घरी गौतम अदानी येऊन गेला एकदा, माझ्याकडे रतन टाटाही येऊन गेलेत, माझ्याकडे मुकेश अंबानी येऊन गेलेत, माझ्याकडे आनंद महिंद्रा येऊन गेलेत, अनेक उद्योगपती येऊन गेलेत, अनेक फिल्म मधले कलाकार येऊन गेलेत. घरी येऊन गेले म्हणून त्यांची काय पापं झाकायची का मी? मी काल जे तुम्हाला सांगितलं की जवळपास 60% म्हणजे हा माणूस कधी सिमेंटमध्ये कधी नव्हता, तो आज माणूस 2 नंबरला सिमेंटमध्ये आलाय. आज देशातला 2 नंबरचा सिमेंटचा व्यापारी तो आहे. आज ही सगळी विमानतळ, आज अनेक इथे गुजराती समाजातले लोक आले असतील. खरं तर आमचं तुमचं काही भांडण नाही आहे, फक्त आमच्याशी भांडायला येऊ नका. इंडिगोच्या विमानामध्ये स्ट्राईक झाला, आता कळलं तुम्हाला होता ना आता? इंडिगोची विमान बंद होती. या इंडिगोच्या मालकाला या एव्हिएशन मधली म्हणजे हवाई वाहतुकीमधली 65% हवाई वाहतूक, या देशाची 65% हवाई वाहतूक ही इंडिगोकडे दिलेली आहे. त्यांनी स्ट्राईक केला, त्यांनी बंद केलं, कारण काही नाही दिली. आणि एके दिवशी त्या इंडिगोच्या मालकाने ही सगळी विमानं बंद केल्यावरती अख्खा देश ठप्प झाला. सगळे विमानतळ भरून माणसं वाहतायत, लहान लहान मुलं तडफडतायत, त्यांच्या आयांना कळत नाही काय करायचंय, विमान उडत नाहीये. खाण्यापिण्याची मानते खरं तर विमान कंपनीने द्यायला पाहिजे, तेही नाही, पाणी नाही, काही नाही, काही नाही, देश अख्खा ठप्प. एक विमान कंपनी तुमचा देश ठप्प करू शकते. आज अदानीच्या हातामध्ये सिमेंट आहे, आज अदानीच्या हातामध्ये वीज आहे, अदानीच्या हातामध्ये विमानतळ आहेत, अदानीच्या हातामध्ये पोर्ट्स आहेत.
लोखंडाचे व्यापार म्हणजे सगळं, म्हणजे उद्या हे जर समजा सिमेंटचे समजा करायला लागले, भाव वाढवायला लागले, तुमच्या घरांच्या किमती वाढत जाणार. या देशामध्ये तुमचं भवितव्य, तुमचं भविष्य हे कोण ठरवणार? गौतम अदानी ठरवणार. पण मुंबई, महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई, मुंबई विमानतळावरती जेव्हा गौतम अदानीने विमानतळ ताब्यात घेतलं, ते ताब्यात घेतल्यानंतर तुम्हाला काय सांगायचं होतं आम्हाला, ज्याच्यातनं ही कृती केली बघा. बंद कर. मुंबई विमानतळावरती गरबा केला. आणि जर वाजवायचे असतील तर फक्त ढोल लेझिमच वाजले पाहिजेत मुंबई विमानतळावरती, बाकी काही नाही. ही मुंबई आहे, ही मराठी माणसाची आहे, हा महाराष्ट्र, हे ठाणं, हे मराठी माणसाचं आहे. आपण सगळेजण इथे राहतोय, सगळेजण तुम्ही आलात, भले तुमची भाषा वेगळी असली, गुण्यागोविंदाने राहू, पण आमच्या घरी यायचं कपाट दुरुस्तीला आणि बायकोकडे नजर टाकायची चालणार नाही. काय बेभानपणा सुरू आहे आता इथे तुमच्या घोडबंदरला, या घोडबंदरला इथे नॅशनल पार्कमध्ये ही लोकसत्तामध्ये आलेली बातमी आहे. लोकसत्तामध्ये 1000 एकर जमीन जंगलाची, जंगल आहे, डेन्स फॉरेस्ट, घनदाट जंगल, त्याची 1000 एकर जमीन ही एका उद्योजकाला विकतायत. जंगल काढून टाकतायत, झाडं तोडून टाकतायत. आत्ता बरं वाटलं मला की गणेश नाईकांनी सांगितलं मी हे होऊ देणार नाही. आनंदाची गोष्ट आहे ती. आम्हाला सत्तेचा हव्यास नाहीये. वाईट या गोष्टीचं वाटतं, डोळ्या देखत शहरं जाऊ नयेत, डोळ्या देखत इतरांनी ही शहरं घेऊ नयेत, एवढ्यासाठीच हे फक्त आत्ताचं हे युद्ध आहे. येत्या 15 तारखेला आपण सर्वजण सतर्क राहा, कुठेही गाफील राहू नका. जे बीएलए असतील, जे नेमले गेलेली माणसं असतील, बूथवरती सकाळी 6 वाजता जा. आणि जे काल सांगितलं परत सांगतोय, जर दुबार मतदार वगैरे करायला कोणी आले तिथेच कान फडवायचे, तिथेच ठोकायचे, तिथेच मारायचे.
ही शहर वाचवा एवढंच फक्त आपल्याला सर्वांना आवाहन करेन आणि आपली सर्वांची मी रजा घेईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजसाहेब. यानंतर शिवसेना पक्षप्रमुख.
व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे, संजय तर आमचा दोघांचा कॉमन मित्र आहे. व्यासपीठावरील सर्वच तिन्ही पक्षाचे, राष्ट्रवादीचे सुद्धा नेते आहेत आणि उद्याचे या नगराचे नगरसेवक आणि जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि माता, जरा आवाजाची गडबड आहे. आणि एक 4 दिवसापूर्वी मला मुलाखतकाराने विचारलं होतं, इस चुनाव की खासियत क्या है? म्हटलं खासी यही खासियत है. सगळेजण खोकतायत, सगळ्यांनाच घशाचा त्रास होतोय आणि हा काय अचानक नाही झालेला. त्याच्या मागे हे सगळं जे काय राजनी सांगितलं ते षडयंत्र हळूहळू हळूहळू आपल्या गळ्यापाशी आवळत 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 हा केवळ माझा नाही तर आपल्या सगळ्यांचा आवाज चेपण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आज राज, तू 2 उमेदवार दाखवले ज्यांना 5 कोटीची ऑफर होती, 1 कोटीची होती. तशा त्या आणखीन एक ताई आहेत, ज्योतिताई, त्यांना पण ऑफर होती, त्यांनी नकार दिला. नाहीतर कोटी कोटी रुपये घेतल्यानंतर आपल्याला काय कळलं असतं? पण त्यांनी नकार दिल्यानंतर आपण काय करणार आहात हा प्रश्न आहे. पण आजच सकाळी तुमच्याकडे सुद्धा आलं असेल, कारण आता सोशल मीडिया खूप सगळीकडे पसरलेला आहे. इन्स्टावरती काही रील फिरतायत. मी मगाशी आल्या आल्या राजू पाटलांना विचारलं की कल्याणमधलाच तो विभाग आहे ना, विभाग क्रमांक 29. हा ज्योतिताई आहेत का? या या बघा ताई, तुम्हाला आणि तुम्हाला सगळ्यांना खरंच खूप खूप धन्यवाद देतो आणि खूप निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. प्रभाग क्रमांक 29 हे सगळं मी फोनवरती पाहिलं. घराघरामध्ये पाकिटं जात आहेत, पैशाची पाकिटं.
आणि हीच आता निवडणूक, आता निवडणूक संपली आहे, नेमणुका सुरू झालेल्या आहेत. आणि आम्हाला किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आपण मतदान करतोय म्हणजे आपलं सरकार निवडतोय, मला असं वाटतं की कदाचित शेवटची निवडणूक असेल, कारण याच्या पुढे आता देशाचे पंतप्रधान देश चालवतील असं वाटत नाही, राज्याचे मुख्यमंत्री राज्य चालवतील असं वाटत नाही. कोण चालवेल देश, कोण चालवेल राज्य? आणि आपण बसा बोंबलत, महापौर कोण होणार? मला एक गोष्ट कळत नाही, म्हणजे आम्ही दोन भाऊ 20 वर्षांनी एकत्र आलो. जेव्हा एकत्र नव्हतो तेव्हा विचारत होते एकत्र येणार की नाही येणार, उद्या तुम्ही असे कराल का, एकत्र येणार का? आता आलो. आजच मला कोणीतरी विचारलं की तुमची जी काही युती झाली, सुषमाताईंनी त्याचं सगळं बिंग फोडलं होतं, पण काही नाही. देवेंद्र फडणवीस, मी म्हणेन एवढं कोडगं सरकार आजपर्यंत महाराष्ट्राला कधी लाभलं नव्हतं. कोडगे आहेत सगळे, निर्लज्ज आहेत. विधिमंडळामध्ये सुद्धा शिवसेनेच्या आमदारांनी पुराव्यानिशी प्रकरणं त्यांना दिली. कोणाचे डान्स बार आहेत, कोणाच्या काय अवैध खाणी आहेत, काही नाही. Clean chit, clean chit. आणि आम्ही काही जर का केलं तर बोंबा बोंब, आम्ही करतच नाही, पण बदनाम करून टाकायचं. म्हणून काल जे मी म्हटलं, त्याच्या आधी म्हटलं होतं की पूर्वीचा भाजप होता तो आता मेला आहे. मी हे स्पष्ट सांगतोय, कारण पोपट मेला आहे कोणतरी सांगण्याचं धाडस करायला पाहिजे, ते मी करतोय. पूर्वीचा भाजप मेला आहे, कारण पूर्वीच्या भाजपामध्ये राष्ट्र प्रथम होतं. आत्ताचा भाजप हा चोर प्रथम, भ्रष्टाचारी प्रथम, गुंड प्रथम. तुमच्या ठाण्यातला एक तो गुंड, काय त्याचं नाव, त्याला वरनं आधी अडवलं होतं, त्याच्यानंतर घेतलं त्याला. म्हणजे भाजपचं कसं झालेलं आहे की आधी करायचं, म्हणजे आता ही वनजमीन दिली, त्याच्यानंतर त्या तुषार आपटेला स्वीकृत नगरसेवक केलं, आणखीन कोणी मग काहीतरी केलं, मग त्या पालघरच्या साधू हत्याकांडात ज्याच्यावरती आरोप केले त्याला पक्षात घेतलं. आणि मग लोकांनी म्हणजे आधी कपडे काढायचे, स्वतःच कपडे काढणार आणि लोक असली तर पुन्हा निर्लज्जपणे कपडे काढणार. पण मधल्या काळात काढले होतेच ना कपडे, पाहिले ना लोकांनी.
मुंबई गोवा रस्ता 200 वर्ष खड्डा पडणार नाही. अरे 200 वर्ष तो होणार की नाही हे आम्हाला कळत नाही अजून. किती वर्ष चालू आहे, चालू आहे, चालू आहे. एवढी स्पष्ट स्वतःच्या आयुष्याची दिशा ठरवणारी निवडणूक आहे. त्याच्यामुळे ती दिशा ही तुमची तुम्हीच ठरवायची आहे. तुम्ही एकदा ठरवल्यानंतर पुढची सगळी वचनं पाळण्याची जबाबदारी ही आमच्या दोन भावांची. पण ठाणेकर बोलतात ते करणार का? नक्की? मग विजय मिरवणुकीला आम्ही यायचं? महापौर आपला. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. भारत माता की, भारत माता की.
मनामध्ये आहे आपलाच ठाकरे, आपण खरी खुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, रक्त आपुले ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, रक्त आपुले ठाकरे.
ठाणे शहरात.
मित्रांनो, सध्या आम्ही स्टेजच्या पाठीमागे उभे आहे, समोरच उभे आहे. बाबा, बाजूला स्टेज आहे आणि स्टेजच्या हां, आणि या ठिकाणी खूप इंटरव्ह्यू चालू आहेत. मी पण बोललो जरा अशी इंटरव्ह्यू कोणाची घेऊ, पण सध्या आपल्या प्रश्न नाही माहिती म्हणून काय आपल्या त्यांची नावं नाही माहिती, त्यामुळे आपण जाऊ शकत नाही. पण बघू शकता या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पत्रकार उभे आहेत आणि एक एक मुलाखत घेत आहेत. बघा, या ठिकाणी उभे आहेत आणि स्टेजवर सुद्धा या ठिकाणी मुलाखत चालूच आहे. आणि अथर्व बोलतो की जरा आपण पण मुलाखत घेऊ, पण बोलो काय बोलायचं मुलाखतीमध्ये, आपल्याला समजलं पाहिजे की नको. आणि बघू शकता पाठीमागे माझ्या इथं मुलाखत चालूच आहे. बघू शकता सगळीकडेच तेच चालू आहे की संपलं संपलं. या ठिकाणी सर्वजण आपले आपले व्हिडिओ या ठिकाणी काल घेतलेले आहेत. आपण सध्या आपण पुढे जाऊया, बघूया आपल्या परिस्थिती मोठी. आणि त्या ठिकाणी काहीच बघू शकता या ठिकाणी सर्व शिवशक्ती या ठिकाणी आलेलं आहे. सर्व बघू शकता या ठिकाणी गाईस, प्रत्येक ठिकाणी मुलाखतच चालू आहे, मुलाखत आणि मुलाखतच सगळीकडे चालू आहे. आणि वरती जे उभे आहेत गाईस, जे वरती जे उभे आहेत त्यांना 5 कोटी, 1 कोटी, 3 कोटी अशी ऑफर आलेली आहे. पण ऑफर तरी नाकारून, हां, अशी ऑफर त्यांनी नाकारलेली आहे. आणि त्यांच्यामध्ये जी आपली युती आहे, युती ठेवली. आणि बघू शकता या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ही आपल्या ठाण्यामध्ये युती केलेली आहे. आणि वरती जे उभे आहेत बघू शकता या ठिकाणी वरती या दादांना 5 कोटीची ऑफर आली होती. त्या बाजूला बघू शकता 2 कोटी, 1 कोटी अशी ऑफर त्यांनी नाकारलेली आहे आणि आपला पक्ष कायम ठेवलेला आहे. आणि बघू शकता, बघूया या महापालिकेमध्ये कोणाची सत्ता या ठिकाणी येऊ शकते. बघू शकता तिघांनी युती केली, राष्ट्रवादी पक्ष आणि त्याच्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर महाराष्ट्र निर्माण सेना राजसाहेब ठाकरे यांची या ठिकाणी सभा झालेली आहे. या सभेमध्ये तुम्ही भाषण तर बघितलं असेल राजसाहेब साहेबांचं, त्याच्यानंतर उद्धव साहेबांचं बघितलं असेल, तर थोड्यामध्ये तुम्हाला क्लिप दिसेलच आहे. आणि या ठिकाणी सर्वांची मुलाखतच चालू आहे आणि सर्व खाली झालेलं आहे. आणि पाठीमागचा यांनी फुल क्राऊड असा होता आणि क्राऊड असा शांत झालेला आहे, कारण सभा संपलेली आहे. त्यामुळे सध्या चला काहीच आता मी तर बोलतो या ठिकाणी आता आपण ॲक्च्युली ब्लॉग एंड करूया, कारण खूप मोठा ब्लॉग झालेला आहे. चला काही या ठिकाणी आपण ब्लॉग एंड करूया. जर तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.